सक्तीविरोधात गांधी चौकावर शिवसेनेचे जोरदार आंदोलन. जीआरची प्रती जाळून हिंदी सक्तीचा निषेध. शिवसैनिकांचा एल्गार, हिंदी नव्हे हिंदी सक्तीला विरोध. भर पावसात शिवसेनेचा संघर्ष. हिंदी सक्तीच्या विरोधात राज्यभरात उठलेल्या आवाजाच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने स्थानिक गांधी चौक येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान शासनाच्या निर्णयाचा प्रती जाळून निषेध नोंदविण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले की त्यांचा विरोध हिंदी भाषेला नसून जबरदस्तीने हिंदी लादण्याला आहे. भर पावसात देखील मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले आणि जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
प्रकारे महाराष्ट्र शासनाने काही दिवसा अगोदर पहिली वर्ग पहिलीपासून हिंदी सक्ती करण्यात आली, याचा आम्ही जीआरच्या कॉपीच्या होडी करून त्यांचा निषेध करण्यात आला. त्याचं कारण एकच, हिंदीचा आम्हाला विरोध नसून हिंदी सक्तीचा विरोध आहे. ज्या प्रकारे भारत देशामध्ये जेव्हा प्रांत विभागणी झाली होती स्वातंत्र्य, सगळ्यांच्या भाषाप्रमाणे जिथे हिंदी साईडला हिंदी साईडला लोकांना गुजराती असेल गुजराती असेल, आपला मराठी असेल मराठी माणसाला, असे राज्य विभागले गेले होते. तर त्यानुसार आपला मराठी भाषा हा आपला मातृभाषा आहे आणि पण त्याच्यावरती अगोदर पाचवीपासून शिकवल्या जात होते, पण आज लहानच्या मुलावरती चिमुकल्यावरती याच्या भाषेचं दडपण, त्याच्यावरती वजन टाकण्यात येतं, दडपण टाकण्यात येतं. याचा निषेध करण्यासाठी आम्ही हिंदी सक्तीचा आम्हाला विरोध, हिंदी लोकांचा आम्हाला विरोध नाही आहे, हिंदी भाषेचा आम्हाला विरोध नाही आहे, पण हिंदी सक्तीचा आम्हाला विरोध आहे. गेल्या आम्ही लहानपणापासून स्वतः शाळेत शिकलेलो, पाचवीपासून आम्हाला हिंदी शिकवण्यात आली, आम्ही त्याचा कधी विरोध नाही केला. पण आज ज्या प्रकारे सरकार हे हिंदी लादण्याच्यावरती आणि हिंदी या भाषिक आपलं राज्य करण्याच्या दिशेने चालू करत आहे, याचा निषेध करण्यासाठी आम्ही याचा विरोध केला आणि पूर्ण महाराष्ट्र माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने पूर्ण महाराष्ट्रभर याच्या आंदोलन आम्ही होडी जीआरची कॉपी होडी करत आहोत आणि.